नवरात्रीच्या चौथ्या दिवसाची प्रमुख देवता देवी कुष्मांडा आहे. चौथ्या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. कुष्मांडा देवीला आठ हात आहेत. दुर्गा देवीचे चौथे स्वरूप असलेली कुष्मांडा देवी अष्टभुजा आहे. देवीने बाण, चक्र, गदा, अमृत कलश, कमळ, कमंडलू, सिद्धी आणि निधींची माळ आदी भुजांमध्ये धारण केले आहे. कुष्मांडा देवीचे वाहन सिंह आहे. कुष्मांडा देवीची पूजा केल्याने सर्व रोग आणि दोष नष्ट होतात. तसेच नवरात्रीच्या चौथ्या दिवशी ऐका कुष्मांडा मातेची कथा. ही कथा ऐकल्याने आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुष्मांडा मातेच्या व्रताची कथा. पौराणिक कथेनुसार जेव्हा सृष्टीचे अस्तित्व नव्हते आणि आजूबाजूला अंधार होता, तेव्हा एक ऊर्जा गोलाच्या रूपात प्रकट झाला. या गोलाकारातून एक अतिशय तेजस्वी प्रकाश निघाला आणि काही वेळातच त्याचे रूपांतर स्त्रीच्या रूपात झाले. आईने प्रथम तीन देवी महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती निर्माण केल्या. महाकालीच्या शरीरातून स्त्री पुरुषांचा जन्म झाला. नराला पाच डोके आणि दहा हात होते. त्याचे नाव शिव होते आणि मादीला एक डोके आणि चार हात होते. तिचे नाव होते सरस्वती. महालक्ष्मीच्या शरीरातून स्त्री पुरुषांचा जन्म झाला. नराला चार हात आणि चार डोके होती. त्याचे नाव ब्रह्मा आणि मादीचे नाव लक्ष्मी होते. त्यानंतर महासरस्वतीच्या शरीरातून एक नर आणि एक मादी जन्माला आली. नराला एक डोके आणि चार हात होते. त्याचे नाव विष्णू होते आणि मादीला एक डोके आणि चार हात होते. तिचे नाव होते शक्ती. यानंतर मातेने शिवाला पत्नी म्हणून शक्ती, विष्णूला पत्नी म्हणून लक्ष्मी आणि ब्रह्मदेवाला सरस्वती पत्नी म्हणून प्रदान केली. ब्रह्मदेवावर सृष्टीची जबाबदारी, विष्णूकडे पालनपोषणाची आणि शिवावर संहाराची जबाबदारी सोपवण्यात आली होती. अशा प्रकारे संपूर्ण विश्वाची निर्मिती माता कुष्मांडाने केली. ब्रह्मांड निर्माण करण्याचे सामर्थ्य असलेल्या मातेला कुष्मांडा म्हणून ओळखले जात असे.